अकोल्यात तहसील कार्यालयाची नवीन इमारत सज्ज असूनही कार्यालय अद्याप धोकादायक जुन्या इमारतीतच. नागरिक आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेशी खेळ का? प्रशासनाची उदासीनता की आणखी काही? जाणून घ्या सविस्तर. अकोला शहरात प्रशासकीय उदासीनतेचा नवा अध्याय समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते दीड महिन्यांपूर्वी तहसील आणि उपविभागीय दंडाधिकारी कार्यालयाच्या नव्या इमारतीचे उद्घाटन झाले. ही आधुनिक, सुसज्ज आणि सुरक्षित इमारत नागरिकांच्या सेवेसाठी सज्ज आहे. मात्र उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय स्थलांतर झाले असताना तहसील कार्यालय मात्र अद्याप संतोषी माता मंदिरामागील जीर्ण धोकादायक इमारतीतच कार्यरत आहे. सध्याच्या तहसील कार्यालयाच्या इमारतीची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. पावसाचे पाणी साचणे, भिंतींना तडे जाणे आणि असुरक्षित रचना यामुळे कर्मचारी आणि नागरिकांना जीव मुठीत धरून काम करावे लागत आहे. नव्या इमारतीत पुरेशी जागा उपलब्ध असताना स्थानांतर का रखडले, हा प्रश्न नागरिकांना पडला आहे. यापूर्वीही माध्यमांनी ही गंभीर समस्या उजेडात आणली होती, तेव्हा नव्या इमारतीचे बांधकाम अपूर्ण असल्याचे कारण देण्यात आले. आता मात्र इमारत पूर्ण झाली असूनही प्रशासनाची उदासीनता कायम आहे. स्थानिक नागरिकांमध्ये संताप वाढत आहे. नवीन इमारत तयार आहे, मग आम्हाला का धोक्यात टाकले जात आहे, असा सवाल ते विचारत आहेत. तहसीलदारांनी तातडीने स्थलांतराची प्रक्रिया पूर्ण करावी अशी मागणी जोर धरत आहे. या प्रकरणात कोण अडथळा आणत आहे याची चौकशी होणे गरजेचे आहे. प्रशासनाच्या या हलगर्जीपणामुळे नागरिकांच्या सुरक्षेशी आणि सेवा सोयींची तडजोड होत असल्याने हा प्रश्न आता गंभीर स्वरूप धारण करत आहे.